राज्यामध्ये मात्र 15 दिवसापासून महाराष्ट्रासह विदर्भामध्ये मात्र उष्णतेची लाट खूप पसरली असून अनेक नागरिक मात्र हैराण आहेत. मात्र आता प्रादेशिक हवामान खात्याने विदर्भातील पुढील 2 दिवसासाठी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. यामुळे तापमानात 45 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचण्याची शक्यता असून अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये मात्र सोमवारपासून तापमान 44 अंश सेल्सिअसच्या पुढे जात आहे, जे सामान्य तापमानापेक्षा 4 ते 6 अंशांनी अधिक आहे. तर उत्तर आणि पश्चिम दिशेने वाहणाऱ्या उष्ण वाऱ्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. यामध्येच नागपूर, अमरावती, चंद्रपूर, वर्धा या जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाट अधिक तीव्र आहे. यामुळे नागरिकांना मात्र घराबाहेर पडणं देखील आता कठीण झालं आहे. हवामान तज्ज्ञ प्रवीण कुमार यांनी सांगितलं की उष्ण आणि कोरड्या वाऱ्यामुळे विदर्भात तापमान वाढलं आहे. पुढील 2 दिवस तापमान 45 अंशापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी दुपारी 12 ते 3 या वेळेत घराबाहेर पडणे टाळावे आणि पुरेसे पाणी देखील प्यावे असं आवाहन देखील करण्यात आलं आहे.